चला नमस्कार मित्रांनो, चला आता आपण बघूया की हा जो डाटा आहे हा डेटा आपल्याला पिक्चरमध्ये कन्वर्ट करायचा आहे. सिलेक्ट करून घ्या जो डेटा घ्यायचा आहे तो, ते त्याला कॉपी करा. कॉपी केल्यानंतर आल्ट एच व्ही आणि आय हे बटणं दाबायची. बघा आता हा डेटा इथून पुढं घ्या. बघा हा डाटा आता पिक्चरमध्ये कन्वर्ट झालेला आहे, हा चित्रामध्ये कन्वर्ट झाला आहे. हा तुम्ही कुठेही तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी घेऊन तुम्ही तो ॲडजस्ट करू शकता. बघा आहे ना सोपी आयडिया की जो दिलेला डेटा आहे तो आपल्याला पिक्चरमध्ये कन्वर्ट करता येतो. धन्यवाद. अशा प्रकारे आपणही डेटा कन्वर्ट करू शकतो.